नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाऊस असो किंवा नसो, भजी हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तोच आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. पण आजची भजीमध्ये ना आपण जरा एक छोटासा ट्विस्ट ठेवला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर त्यासाठी 3-4 हिरव्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतल्या आहे आणि त्यानंतर 5-6 लसूण पाकळ्या, 1 छोटा चमचा जिरं, 1 छोटा चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता याचं ना ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे, जरासं जाडसर. आता हे वाटण बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी घेतले आहे गिलके. गिलके म्हणजेच आपली घोसाळं. तर हे घोसाळा नाही का, वरची जी त्याची स्किन आहे ना ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर सोलणीने ती काढून घेतली आणि दोन्हीकडची देठा आहे ना त्याची देठाकडचा दोन्हीकडचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 मोठा चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालणार आहोत, कारण की बेसन पीठ वापरलं आहे तर त्याच्यात हिंग घालणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे पोटदुखी वगैरे होणार नाही. आता त्याच्यानंतर 1 छोटा चमचा ओवा घातला आहे, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलं ते आपल्या चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी इथे 1 चमचा घातला आहे. आता पाणी घालून आपल्याला छान असा नाही का डोशासारखं बॅटर तयार करायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, असं बॅटर तयार केलं आहे. आता इथं जे घोसाळा आहे त्याचे 2 ते 3 इंचाचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे आधी आणि त्याच्यानंतर मधून त्याचे परत 2 तुकडे करायचे आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे, म्हणजे चपटे 2 भाग करायचे त्याचे, म्हणजे उभे भाग करून घ्यायचे. त्यानंतर एक बोट एवढा भाग सोडून द्यायचा आणि अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे त्याच्या, जशा व्हिडिओमध्ये दाखवल्या आहे तसे 3 ते 4 असे उभे कट लावून घ्यायचे आहे. अशी पाकळी करून घ्यायची त्याची छान आणि प्रत्येक तुकड्याच्या अशाच पाकळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. खूप जास्त पातळ करायच्या नाही, नाहीतर त्याचे तुकडे वेगळे पडतील. आता त्या पाकळ्यानं तसंच उचलायचं आणि तो फुलाप्रमाणे तो भाग बेसन पिठामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर तेलामध्ये आपल्याला ते जशी भजी आपण तळून घेतो सोनेरी रंगावर तशी ती तळून घ्यायची आहे. तर याच्यासाठी आपल्याला खूप कडकडीत तेल तापवायचं नाही, मध्यम गरम तेलामध्ये छान अशी भजी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. तर बेसन पीठ आणि त्याच्यासोबत आपण तांदळाचं पीठ घातलं आहे, त्याच्यामुळे भजी ना थोडीशी कुरकुरीत होतात आणि तेल जास्त पीत नाही. मस्त झाली आहे भजी, बघू शकता तुम्ही रंग किती छान आला आहे. यापूर्वी तुम्ही नाही का गोल अशी गोल बनवलेली घोसाळीची भजी बघितली असतील, तर पण याप्रमाणे अशी करून बघा, खूप छान तयार होतात आणि मस्त अशी धरायला आणि खायलासुद्धा सोपी जातात. तर मी त्याच्यासोबत नाही का पुदिना चटणीसुद्धा बनवली आहे खाण्यासाठी. गरमागरम भजी आणि त्याच्यासोबत पुदिना चटणी एकदम एक नंबर स्वाद लागतो आणि दोघांचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान लागतं.
तर आजची डिफरंट कटिंग स्टाईलने बनवलेली घोसाळ्याची भजी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.